हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे खूप सारे स्वागत आहे. तर चला इथं बनवणार आहे मी आज बेसन पिठाचे लाडू. तर चला मी इथं ना एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि बारीक गॅसवरती ना आपलं बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी ना अर्धी वाटी यामध्ये कमीत कमी म्हणजे 5 पळ्या, 5-6 पळ्या मी याच्यामध्ये तूप टाकून घेतलेलं होतं. त्यामध्ये इलायची पण टाकून घेतलेली होती आणि मस्तपैकी ते कोमट झालं होतं तूप. लगेच मग मी बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे आणि बेसन पीठ टाकल्याच्या नंतर लगेच त्याला बेसन पिठाला आपल्याला छानपैकी हलवून घ्यायचं आणि याच्यात गाठी वगैरे काहीही होत नाही, मस्त सॉफ्ट याला हलवीत राहायचं छानपैकी. तुम्ही बघू शकता याला व्हाईट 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 असा कलर येत आहे आणि मस्त असा वास पण येत आहे. जोपर्यंत तुम्ही याला छानपैकी भाजत नाही तोपर्यंत याचा वास येत नाही. तर चला आपण याला ना छानपैकी भाजत राहू. याचा थोडा थोडा वास येत राहायला लागला आहे, खूप छान वास येतो याचा भाजल्याच्या नंतर. तर आपल्याला कळून जाईल की आपलं हे बेसन पीठ भाजून झालेलं आहे. तर चला याला मस्तपैकी मी असं भाजून घेत आहे. बघू शकता तुम्ही बारीक गॅसवरती असं मस्त हे होत आहे आणि फास्ट गॅस नाही करायचा आपल्याला, बारीक गॅसवरती हे मस्त असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इतकं मस्त असं भाजत आहे ते. आणि जो जो आपण बारीक गॅसवरती त्याला ठेवत आहे तोपर्यंत बघू शकता तुम्ही मस्त असं पीठ हे फुलत आहे, मस्त असं व्हाईटपैकी फुलत आहे भाजून. तर चला इतकं मस्त पीठ आपलं भाजत आहे. आणि ना गार्निशसाठी मी त्यावरती लाडूसाठी आपले काजू बदाम घेतलेले आहेत आणि आपलं पीठ इतकं छान भाजत आहे ना, कारण हे आता होत आलेलं आहे पीठ भाजून. तर तुम्ही बघू शकता इतकं छान पीठ मस्त भाजून झालेलं आहे आपलं. तर चला आपण ना ह्यामध्ये कलर टाकून घ्यायचा, उगं थोडासा कलर टाकणार आहे मी, जास्त नाही टाकणार कलर. तर तुम्ही बघू शकता केशरी कलर आहे हा, उगं थोडासा टाकणार आहे. तर याला छानपैकी आपण हलवून घेऊया. तर बघू थोडंच टाकायचं आहे आपल्याला, जास्त कलर नाही टाकायचा, कारण जास्त केशरी नाही बनवायचा आपल्याला. थोडासा कलर असा छान झाला पाहिजे याचा आणि मस्त उठून दिसले पाहिजेत आपले लाडू, असं करायचं आपल्याला. चला याला छानपैकी मिक्स करून घेत आहे. मिक्स करून घेतल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता याला छानपैकी मस्तपैकी कलर येत आहे, हळूहळू कलर येत आहे, एकदम याला कलर नाही येते. बारीक गॅसवरती असल्यामुळं खूप छान आपलं पीठ भाजून गेलेलं आहे. तर चला मी सांगते तुम्हाला मी कोणता कलर वापरलेला आहे. तुम्ही बघू शकता तर मी हा केशरी कलर आहे आणि याचा डब्बा आणलेला आहे मी, कारण की हलव्याला वगैरे आम्हाला आणि जो आपण रव्याचं हे बनवतो ना शिरा वगैरे, तेव्हा पण आम्हाला खूप लागतो हे. आणि मी ना कुरड्या वगैरे पण बनवत असते ना, तर तेव्हा पण मला लागतं, त्यामुळं मी भरपूरपैकी आणून घेतलेला आहे हा आणि घरातच आणून ठेवलेला आहे. तर चला मी यामध्ये ना पाऊण वाटी साखर घेतलेली आहे काढून मिक्सरला. तर चला, जे आपलं मिश्रण आहे ते मिश्रण आपल्याला कढईतलं छानपैकी यामध्ये काढून घ्यायचं. तर चला, आपण हे पूर्णपैकी छानपैकी ना एका ताटामध्ये काढून घेणार आहे आणि याला थंड व्हायला ठेवणार आहे थोडा वेळ. तुम्ही बघू शकता ही साखर घेतलेली आहे मी, पिठी साखर आहे ही. तर तुम्ही आयती किंवा घरी बनवू शकता. तर आणि मी ना दोन अडीच चम्मच साखर टाकणार आहे, 2 चम्मच. तर तुम्ही साखरचं प्रमाण कमी जास्त करू शकता. थंड होण्यासाठी मी असं उलथन्याने खूप हलवत आहे, कारण की ना याला थंड करायचं आहे आपल्याला. तर हे गरम तुपामुळं लवकर थंड नाही होणार. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला असं वाटत असेल की हे पतले याचे कसे लाडू बनते, पण याचे लाडू खूप छान बनते, कारण की ना हे आळून येतं नंतर थंड याने. तर बघू शकता तुम्ही, हे मस्तपैकी थोडं थोडं करून आळत आहे आणि आळल्याच्या नंतर ना खूप छान लाडू बनते त्याचे. आणि यामध्ये ना तुम्ही गावरान तूपच टाका, कारण की तूप तेलाचा वापर करू नका, तुपाचाच वापर करा. म्हशीचं तूप, गाईचं तूप कोणतंही वापरा, पण तुपाचाच वापर करा चांगल्या, कारण की ते घशालाही प्रॉब्लेम होतो साध्या तुपाना, आणि साधं तूप टाकूही नका. तर चला, हे थंड होत आहे, तर हे वरतून फॅन चालू केलेला आहे आणि खाली मी याला थोडं थोडं करीत असं हलवून घेत आहे, कारण की ना याला आपल्याला थंड करायचं आहे. तर बघू शकता तुम्ही मी किती प्रयत्न करत आहे थंड करण्याचे, कारण हे लवकर थंड होणार नाही आहे. आता कोमट कोमट झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला साखर ॲड करून घ्यायची आहे. तुम्ही गोडचं प्रमाण तुम्हाला जास्त कमी आवडत असेल तर तुम्ही साखर पूर्ण टाकू शकता. मी 1 चम्मच घेतलेला आहे, परत मी 1 चम्मच घेतलेला आहे, कारण जास्त साखर आमच्या घरी आवडत नाही आहे. तर ही ना 2 चम्मच मी कमी कमी घेतले होते थोडे थोडे, तर मी पूर्ण 2 चम्मच कम्प्लिटली साखर घेतलेली आहे आणि थंड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. बघा, हे छानपैकी थंड झालेलं आहे, साखर वगैरे सगळं टाकलेलं आहे मी, आणि मी टाकलं होतं आपलं म्हशीचं तूप. तर चला, असे मस्त लाडू बनत आहे याचे, तुम्हाला दाखवते मी किती छान मस्त लाडू बनत आहे. तर तुम्ही याचं कमी जास्त तुम्हाला जसा लाडू आवडन, छोटा मोठा, तर त्या हिशोबाने तुम्ही लाडू करू शकता. तर चला, मी पण असे लाडू बनवून घेते, कारण एका हातात धरलेला आहे मोबाईल, एका हातानं करत आहे लाडू. तर चला, लाडू करून दाखवते मी तुम्हाला कसा बनवायचा. तर चला, तर हे बघा, असा लाडू बनवून घ्यायचा, याचा आकार बनवून घ्यायचा छानपैकी. तर बघा, मी एकाच हातानं बनवून घेत आहे, तुम्ही बघू शकता. तर याला दोन्ही हातानं मदत पाहिजे असती लाडूला. तर चला, दोन्ही हातानं मी छानपैकी याला बनवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आणि दोन्ही हातानं बनवल्याच्या नंतर बघू शकता तुम्ही, पूर्णपैकी मी बनवून घेतलेले आहे. तर आपले 7 लाडू असे तयार झालेले आहे आणि मी लावलेले आहे यावरती काजू बदाम. तर चला, थोडंसं उरलं होतं हे, चला, आपले 7 लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, तर इतके मस्त लाडू आहे ना, तुम्ही नक्कीच करून बघा आणि खूप छान होतात. आयते आणण्यापेक्षा ना घरी करून बघा, खूप साधे आणि सोपे आहेत. कारण सणासाठी पण आणि आता मधी पण असं काही नाही आहे, मुलांसाठी तुम्ही किंवा मुलांना द्यायसाठी, मुलींना द्यायसाठी किंवा आईवडिलांना द्यायसाठी, कोणालाही द्यायसाठी तुम्ही सहजपणे लवकर करू शकतात घरी. खूप साधे आणि सोपे आहेत. तर चला, कसे वाटले आमचे लाडू कमेंट करून नक्की सांगा. चला तर तोपर्यंत परत एखादी रेसिपी घेऊन येणार आहे मी नवीन. तोपर्यंत बाय बाय.